सर्वप्रथम सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे नाव प्रियांश. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा शिंदे बुद्रुक आहे. स्त्रियांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी आपण महिला दिन साजरा करतो. आईच्या रूपाने स्त्री दिवसभर घरी प्रेमाने काम करते. मला माझी आई खूप आवडते. काही महिला शेतात राबतात तर काही विविध ठिकाणी नोकरी करतात. खरंच स्त्रिया महान आहेत. स्त्रियांनीच शेतीचा शोध लावला. समाजाला एकत्र ठेवण्याचे कार्य स्त्रीच करते. शिकलेली स्त्री घरातील सर्वांची प्रगती करते. अशा सर्व नारी शक्तीला मी वंदन करतो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.